श्री स्वामी समर्थ. हर हर mhadev. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व नक्की काय आहे असा प्रश्न जर तुम्हाला असेल तर श्रावण सुरू होतो तेव्हापासून सुरू होणाऱ्या व्रतवैकल्यांना महत्त्व आहे. भगवान शंकरांना हा महिना खूपच प्रिय आहे असा समज आपल्याकडे आहे आणि या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे वातावरण पवित्र होतं आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते असाही समज आहे. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरत असते. तसेच महादेवाची अगदी मनापासून पूजा अर्चना केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. तसेच श्रावणातील या सणामुळे आपापसातील संबंध दृढ होतात असाही समज आहे. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा shrawanmahina आहे आणि म्हणूनच याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याशिवाय पुराणात सांगितल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजेच पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिन्याचे अधिकच महत्त्व आहे. या महिन्याच्या सणाची सुरुवात होते ती म्हणजे श्रावणी सोमवार अर्थात शिवामुठीने. दर श्रावणी सोमवारी तीळ, तांदूळ, मूग, जव आणि सातू अशा क्रमाने शंकरांच्या पिंडीवर अथवा शिवलिंगावर धान्य वाहण्यात येते. नवविवाहित महिला श्रावणी सोमवारचे हे व्रत पहिले पाच वर्ष करतात आणि काही महिला तर हे आयुष्यभर देखील हे व्रत करतात. श्रावणी मंगळवार अर्थात मंगळागौर. त्यानंतर नवविवाहितांसाठी खास सण ठरतो तो म्हणजे मंगळवार. श्रावणातील मंगळवारी संसारातील सौख्य आणि प्रेम कायम राहण्यासाठी मंगळागौरीचे खास व्रत करण्यात येते. पहिल्या मंगळागौरीला आपल्या जवळच्या सवासिनींना बोलावून हे व्रत पूजण्यात येते. पाच वर्षांनी हे व्रत पूर्ण करायचे असते. मंगळागौरीची पूजा, ओव्या, उखाणे, फुगडी, ओटी भरणे, रात्री जागरण करणे आणि पारंपरिक खेळ असे याचे मोठे स्वरूप असते, जेणेकरून सासर आणि माहेरच्या दोन्हीकडील प्रेम नवविवाहितेला मिळते. त्यानंतर येते तर ती नागपंचमी. यानंतर येणारा हा नागपंचमी सर्वात महत्त्वाचा सण आहे. बिळातील उंदरांना नाग नष्ट करतो, त्यामुळे नागदेवतेची या दिवशी शेतकऱ्यांकडून मित्र म्हणून पूजा करण्यात येते. या दिवशी नागाला कोणतीही इजा होऊ नये म्हणून जमीन खणली व नांगरली जात नाही. तसेच वारूळ असेल तिथे जाऊन पूजा करण्याचीही गावागावामध्ये पद्धत आहे. त्यानंतर येते तर ते म्हणजे नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन. त्यानंतर कृष्ण जन्माष्टमी येते, गोपाळकाला येतो आणि पिठोरी अमावस्या. श्रावणाची सांगता करणारा सण म्हणजे पिठोरी अमावस्या. श्रावण महिन्यातच देवी पार्वतीने शंकरदेवांना कडक उपवास करून प्रसन्न केले होते. तर shrawanmahina हा भगवान शंकरांना अधिक प्रिय आहे असे समजण्यात येते. या काळादरम्यान शंकरदेवांकडे पृथ्वीची काळजी घेण्याची जबाबदारी असते असं म्हटलं जातं.
तसेच श्रावण महिन्यात शंकर भगवान हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात, त्यामुळे शिवभक्ती या काळात अधिक करण्यात येते. या महिन्यात शिवभक्त कावड घेऊन येतात आणि गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करतात. भक्तांच्या भक्तीने शिव या महिन्यात प्रसन्न होतात. तसेच हा महिना प्रिय असल्याने भक्तांचा सर्व त्रास भगवान शिव दूर करतात असाही आपल्याकडे समज आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारचे उपवास व्रत करत असतो किंवा अगदी श्रावण शनिवारी देखील उपवास व्रत केले जाते. मग या श्रावण सोमवारी आपल्याला अशी काही एक वस्तू खायची आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा मिळेल. तसेच या श्रावण सोमवारी कोणत्या गोष्टी करू नये याबद्दलची माहिती देखील आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण की भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी उपवास केला, व्रत केले, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. तर पहिला श्रावण सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आहे. त्या दिवशी शिवामूठ असणार आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट शिवामूठ तीळ. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट शिवामूठ मूग. चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट शिवामूठ जव. आता प्रत्येकाला वाटत असते की आपल्या घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा स्थिर राहावा, तसेच आपण जे काही कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत, तर त्या कष्टाचे मेहनतीचे फळ आपल्याला मिळावे, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, नोकरी मिळावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी या काळामध्ये आपण कोणत्या वस्तू या खायच्या आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होईल, हीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल देखील दाबा की जेणेकरून जेव्हा पण नवीन व्हिडिओ येईल तर तेव्हा तो सर्वात प्रथम तुम्हाला दिसेल. तर क्रमांक एक, तर ते म्हणजे संकल्प आणि स्नान. ब्रह्ममुहूर्तावरती उठा, शुद्ध पाण्याने स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि ओम नमः शिवायचा संकल्प करून उपवास सुरू करा. अगदी सोमवार असेल किंवा शनिवार असेल. क्रमांक दोन, पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल, राख, चंदन, अक्षत, फळे तसेच मिठाई अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यासोबत तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा देखील पाठ करू शकता. आपल्याकडून जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तर तेवढ्या गोष्टी तुम्ही आवर्जून करायच्याच आहे. भगवान भोलेनाथांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना सफेद रंगाची फुले देखील अर्पण करू शकता. आता ही सेवा अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर घरामध्ये करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मनापासून श्रद्धा असणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर क्रमांक तीन, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा, मांस आणि मद्यपान टाळा.
क्रमांक चार, संध्याकाळची आरती आणि कथा. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा अगदी वाचली तरी पण चालेल. क्रमांक पाच, तर ते म्हणजे उपवास सोडणे. संध्या पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडा. पारणात हलके फळांचे आहार, दूध, खिचडी, उपमा इत्यादी घेता येतात. राहू काळ टाळा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रतिज्ञा करा. पूजास्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करा. या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षत, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी. शास्त्रानुसार shrawanmahina हा वर्षातील सर्व बारा महिन्यांपैकी सर्वोत्तम महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुखे मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, आठ दुःखांपासून आणि दारिद्र्यांपासून कायमची मुक्तता मिळते. तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो. या श्रावण महिन्यामध्ये आपण कांदा आणि लसूण हा वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा आणि लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्याऐवजी श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांची पूजा आणि प्रसादात तुम्ही द्राक्षे आणावेत, कारण द्राक्षे आणि बेरी देवी पार्वतीला खूप प्रिय आहे. आणि भगवान भोलेनाथांना पाच प्रकारची फळे अर्पण करावीत, ज्यात केळी, द्राक्षे, आंबा, पपई, नारळ यांचा समावेश आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फळे आणू शकता, परंतु द्राक्षे, केळी, पपई, आंबा आणि बेरी हे असणे आवश्यक आहे. द्राक्षांचा सीझन नसल्यामुळे आपल्याला द्राक्षे उपलब्ध होत नाही. अशा वेळेस अगदी तुम्ही मनुके अर्पण केले तरी पण चालेल. तसेच जर काही कारणास्तव तुम्ही यापैकी कोणतेही फळ अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही भगवान भोलेनाथांना साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता, कारण जगाचे तारणहार भगवान भोलेनाथ यांची पूजा श्रावण महिन्यात तुमच्या खऱ्या भावना, प्रेम आणि भक्ती पाहते. तुम्ही कोणत्याही पाच रंगाची फळे घेऊ शकता, पण तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच त्याचा अर्थ सूचित करते. नाशपती हे एक विनाशकारी फळ आहे. शास्त्रानुसार जो व्यक्ती कोणत्याही शुभ दिवशी विशेषतः श्रावण महिन्यात द्राक्षे खातो त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. श्रावण महिन्यात देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद द्राक्षांमध्ये असतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, म्हणून मित्रांनो तुम्ही द्राक्षे जरूर खावीत. यासोबतच या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथांना उसाचा रस देखील आपण अर्पण करायचा आहे. ते खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. जर तुम्हाला यावेळी ऊस मिळाला नाही तर तुम्ही भगवान भोलेनाथांना गूळ आणि हरभरा डाळ देखील अर्पण करू शकता. तसेच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्ले तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता ही भासणार नाही. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी देवी लक्ष्मीला पाच रंगाची मिठाई अर्पण करा. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या बिया, अर्पण करावे, ज्यामुळे देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला होता, त्याचप्रमाणे कमळाच्या बिया देखील पाण्यातून जन्मले होते. कमळाचे बिया देखील एका अद्भुत वनस्पतीमध्ये आढळतात. धार्मिक शास्त्रानुसार कमळाचे फूल आणि कमळाच्या बिया खूप शुभ मानले जातात. सामान्यतः कमळाच्या बियांची खीर बनवून भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला अर्पण केल्याने घर धन आणि धान्याने भरलेले राहते. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण करतो त्याला कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. तसेच भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहतील. जो व्यक्ती श्रावण महिन्याच्या पवित्र दिवशी शिवलिंगाला खीर अर्पण करतो किंवा पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालतो, पंचामृतात दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल असावे. असे केल्याने त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रह आणि नक्षत्रे त्याच्यासाठी अनुकूल होतात. त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथांना अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खाऊ घाला. यामुळे बंद भाग्याचे कुलूप देखील उघडतात. त्यांच्या आयुष्यात नेहमीच धन, समृद्धी आणि विलासिता राहते. तसेच भगवान भोलेनाथ खूप आनंदी होतात. खरं तर भगवान भोलेनाथ खूप निष्पाप आहेत. थोड्याशा पूजेने ते त्यांच्या भक्तांवर प्रसन्न होतात. रक्षा काळाबद्दल बोलायचे झाले तर भगवान भोलेनाथांनी त्यांचे आशीर्वाद दिले आहेत आणि आपण फक्त सामान्य मानव आहेत, म्हणून भोलेनाथ तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला धन आणि आनंदाचे स्वर्ग देखील देतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर mhadev लिहायला विसरू नका. धन्यवाद.